आज या ठिकाणी आपण हा लढा उभा केलेला बरेच दिवस झाले, परंतु जे नाही का एखादा उदय व्हायचा असला एखाद्या गोष्टीचा, तर हा उदय आज खऱ्या अर्थानं रायगावमधून सुरुवात झाली म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. कारण रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या वतीने मी एक या ठिकाणी तुम्हाला परखड मत मांडतो आहे की आज या ठिकाणी मौजे रायगाव या रायगावमध्ये जी आज ग्रामसभा बोलवली आणि त्यांनी आमचं या ठिकाणी असं भव्यदिव्य स्वागत केलं आणि लोकांचा जी प्रभाव आहे तो या ठिकाणी असा दिसून आला की प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक युवक आज या ठिकाणी संपूर्ण ताकदीनिशी रिटेवाडी उपसा सिंचनसाठी त्यांनी ग्वाही दिली की बाबा आम्ही तुम्हाला जिथं हाक मारल त्या ठिकाणी आम्ही खंबीरपणे तुम्हाला साथ देण्यासाठी आम्ही अगदी रात्रीचं म्हणलं तरी तुमच्यापाशी उभा राहणार, ही काळ्या दगडाची पांढरी गाय असं त्यांनी ठसून सांगितलं. आणि ह्या माध्यमातून आम्ही एकच विचार केला आहे सगळ्यांनी की जवळजवळ 40 गावातल्या लोकांनी, 35 ते 40 गावातल्या लोकांनी, की जेणेकरून काहीही झालं तरी ह्या वेळेला आपलं हक्काचं पाणी आपल्याला मिळवून देण्यासाठी किंवा आपल्या करमाळा तालुक्यातले 35-40 गावं ही पाण्यापासून वंचित राहिलेत, मग ही वंचितपणा बाहेर काढण्यासाठी रिटेवाडी उपसा सिंचन जर झालं तर ह्या ठिकाणी जो आपल्या करमाळा तालुक्याचं जे माळढोक पक्षी आणि गायरान आहे, ह्या गायरानातली झाडंसुद्धा कुठली एक तुम्हाला सांगतो एक सुद्धा जळलेलं दिसायचं नाही. कारण एकमेव केंद्रबिंदू रिटेवाडी उपसा सिंचन. कारण आपल्याला पाठीमागं जर बघितलं तर आपल्याला पाठीमागची लोक पाणी येऊन देत नाहीत, त्याच्यामुळं 250 किलोमीटर अंतर लांब आहे आणि आपलं जे 5.5-6 TMC पाणी हक्काचं आहे, ज्या वेळेला आपल्याला तिथं गेटवर करतात त्यावेळेलाच गेटवर करून लगेच तिथं मोजमाप चालू होतं, परंतु 5.5 TMC पाणी आपल्याला या करमाळा तालुक्याला भेटत नाही. केवळ आणि केवळ अर्धा ते 1 TMC पाण्यातच करमाळा तालुका गुंडाळलेला जातो. म्हणून आपण एक संघर्ष लढा उभा केला आहे की आपलं पाणी कुकडीचं उजनी धरणात सोडा आणि उजनी धरणातून रिटेवाडी उपसा सिंचन म्हणजे पूर्व पश्चिम सोगावचं एक पूल आहे रेल्वेचा, आणि त्या रेल्वेच्या खालून पाणी उचलून सरळ रिटेवाडी मार्गे पोंदवडी मार्गे सदोबाच्या माळाला वरती करमाळा आणि कर्जतच्या बाउंड्रीवर आणून बोगद्याच्या जवळ सोडावं, गेट बांधावं आणि तिथून संपूर्ण तालुका ओलिताखाली येतोय. आणि त्याशिवाय आम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला पर्याय उरलेला नाही.
आतापर्यंत किती गावांनी बहिष्कार टाकला?
आत्तापर्यंत जवळजवळ 40 गावचं ठरलेलं आहे, पण 12 गावचे ठराव लगेच आलेले आहेत. त्या गावात बोर्डसुद्धा लागलेले आहेत.
म्हणजे आता हे 13वं गाव आहे.
आज ही 13वं गाव आहे.
या ठिकाणी कधी बोर्ड लागतो?
या ठिकाणी आजची आज संध्याकाळी तुम्हाला सांगतो 5 वाजेपर्यंत ह्या गावात त्या ठिकाणी बोर्ड लागल्याशिवाय राहणार नाही. एकच नाही तर ह्या वाडी वस्तीवर सुद्धा बोर्ड लागेल, कारण रायगाव हे मोठं गाव आहे, 5000 लोकसंख्येचं गाव आहे. हे गाव म्हणजे भल्या भल्यांना गावलेलं नाही असं मोठं गाव आहे. ह्या प्रत्येक वाडी वस्तीवर ह्यांच्या अंडरखाली वाड्या आहेत, ह्या प्रत्येक वाडी वस्तीवर 5 असो 4 असो प्रत्येक वाडी वस्तीवर आणि गावा स्टँडवर ग्रामपंचायतीसमोर मोक्याच्या ठिकाणी ते बोर्ड लागले जातील आजची आज सायंकाळी.
त्या बोर्डावर आम्ही रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचे काम मंजूर न झाल्यास करमाळा तालुक्यातील 35 ते 40 गावं बहिष्कार टाकणार आहेत आणि ही 100 नाही 1000% ठरलेलं आहे. म्हणून तो बोर्ड आम्ही प्रत्येक वाडी वस्तीवर आणि खेड्यापाड्यावर लागणार आहे.
रिटेवाडीचं उपसा सिंचन गावासाठी किती वरदायी ठरेल चालू झालं तर?
रिटेवाडी उपसा सिंचन योजना जर कार्यान्वित झाली तर आमच्या रावगावमधला करमाळा तालुक्यातला 3 नंबरचा शिवार रावगावमध्ये आणि ह्या 3 नंबरच्या शिवाराला आता ह्या भागातल्या शेतकऱ्याला अगदी जेमतेम म्हणजे पिण्याच्या पाण्यापुरतं पाणीसुद्धा शिल्लक उद्याच्या येणाऱ्या वावर्षण परिस्थितीत राहणार नाही. आणि ही रिटेवाडी उपसा सिंचन योजना जर कार्यान्वित झाली तर आमच्या गावाला हजारो एकर जमीन ओलिताखाली, आमच्या गावाची म्हणण्यापेक्षा आमच्या गावाच्या खाली मांगी तलावापासून जे खालचा बाळेवाडीपर्यंतचा जो भाग आहे सीनापर्यंत, तर ह्यातला कुठलाही गुंठा शेतकऱ्याचा बिगर ओलिताचा राहणार नाही.
ही उपसा सिंचन सुरू झालं तर परत स्थित्यंतर येईल असं वाटतंय?
ही उपसा सिंचन योजना जर सुरू झाली तर आमच्या गावाला तालुक्यात 1 नंबरचं गतवैभव प्राप्त होईल की कारण ह्या गावात जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांचं गाव आहे. आता इथं अशी परिस्थिती झाली की ह्या गावात 100 लोकंसुद्धा आज गावात नाहीत. प्रत्येकजण आपापलं कुटुंब घेऊन आपापल्या शेतात जाऊन ही झालेलं आहे, स्थायिक झालेलं आहे. परंतु तिथं स्थायिक होऊन सुद्धा त्याला पाण्याचं साधन नाही. शेती पिकवण्याचं पाणी हेच मूळ महत्त्वाचा मुद्दा, पाणी पाहिजे. आणि ही रिटेवाडी उपसा सिंचन योजना सगळ्या आम्ही आता ह्याच्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या गावातल्या आता प्रत्येक गावात राजकारण आहे, ह्या सगळ्यांनी मिळून आम्हाला एक सामूहिक बैठक घ्यावं लागेल की मी आणि सरपंचाचं माझं जमत नाही. सरपंच म्हणणारे आपल्यावर बहिष्कार, मतदानावर बहिष्कार टाकायचा नाही, मी म्हणणारे टाकायचा. म्हणजे सरपंचाचं मत परिवर्तन करायसाठी सगळ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्याला, सगळ्या पार्टीच्या सगळ्या माणसांना, सगळ्याला भेटून ही सगळ्यांच्या डोक्यात ही कल्पना घातली आणि घालायची. आणि उद्या येणाऱ्या सगळ्या इलेक्शनला सगळ्यांनी मिळून जर बहिष्कार टाकला, आपण आपल्या पद्धतीने ताकद दाखवली आणि ही जी 38 39 गावच्या सरपंचाची सुद्धा प्रत्येक गावात बैठक झाली पाहिजे आणि सगळ्यांनी त्या त्या गावातल्या सगळ्याच्या गावात राजकारण आहे आणि सगळ्यांनी असं सांगितलं पाहिजे की आपण आपल्या ह्या मार्गाने जर आपण ही हत्यार उपासलं तरच आपला विचार कुठंतरी शासन करील आणि शासनाने विचार करावा अशी आम्हाला आमच्या वतीनं शासनाला नम्र विनंती.
रावगाव या ठिकाणी ग्रामसभा झाली, यामध्ये कोणकोणते ठराव घेण्यात आले?
सर्वप्रथम रावगावकरांना ग्रामसभा काय असते ही माहीत नसल्यामुळे आज आम्ही 26 जानेवारीची ग्रामसभा घेतली. त्यानंतर विशेष ग्रामसभा काय असते ही रावगावकरांना माहीत नव्हतं. आज आम्ही विशेष ग्रामसभा म्हणून आज ग्रामसभा घेतली. त्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद ग्रामस्थांचा मिळाला.
पुढील येणाऱ्या ग्रामसभेमध्ये आणखीन लोक वाढतील हे आम्हाला विश्वास आहे. पहिला ठराव असा घेतला आम्ही की कुकडी क्षेत्राचे मिळणारे पाणी पूर्ण दाबाने मिळत नसल्यामुळे तेच पाणी 200 किलोमीटर अंतरावरून असल्यामुळे उजनी जलाशयामध्ये सोडून रिटेवाडी उपसा सिंचन योजनेमार्फत आम्हाला मिळावे, ह्यासाठी जोपर्यंत रिटेवाडी उपसा सिंचन मंजुरी मिळत नाही तोपर्यंत येणाऱ्या निवडणुकीवर लोकसभा असो, विधानसभा, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती या सर्व निवडणुकीवर गावकऱ्यांनी एकमताने बहिष्कार टाकण्याचं ठरवलेलं आहे.
आणखी दुसरे काय ठराव?
आणि दुसरे आपले ग्रामसभेत विषय असे होते, पहिला रिटेवाडी उपसा सिंचन, दुसरा विषय असा होता की जलजीवन अंतर्गत सुरू असलेल्या योजनेबद्दल. जलजीवनची योजना सुरू आहे ती 1,98,78,559 रुपयाची योजना आहे. ती योजना मांगी तलावापासून रायगावपर्यंत जवळजवळ 5 किलोमीटर अंतराची योजना आहे. पाईपलाईनचं काम झालेलं आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टदारांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं असल्यामुळे आता त्या लाईनच्या वरती रस्ता आलेला आहे, पूर्ण लाईन डांबरीच्या खाली गेलेली आहे, कुठं कुठं लाईनची तोडफोड झालेली आहे. आम्ही तक्रार करून देखील शासनाने किंवा पाणी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही एवढंच सांगतो शासनाला की जर ह्या गोष्टीचा विचार तुम्ही नाही केला तर आम्ही पूर्ण बॉडी ग्रामपंचायतची काही 4-8 दिवसात पंचायत समितीमध्ये उपोषण करण्याच्या तयारीत आहोत.
म्हणजे त्या गटशेतीचा गावाला कशा प्रकारे फायदा होईल?
आज ग्रामसभेमध्ये 2-3 ठराव मंजूर करण्यात आले. त्यातला एक भाग म्हणजे पाणी फाउंडेशनचं. तर पाणी फाउंडेशनचं आम्ही जास्तीत जास्त गावात प्रत्येक माणसाला त्याचा काय फायदा होईल ही सांगू आणि गावातली माणसं बी त्याचा जास्तीत जास्त म्हणजे अनुभव घेऊन त्याचं म्हणजे प्रत्यक्षात रूपांतर करतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
गावामध्ये अशा म्हणजे प्रगतशील शेतकरी किती आहेत काय?
आमच्या गावामध्ये भरपूर मोठमोठे शेतकरी आहेत, परंतु पाणी अभावी ते कमजोर पडतात या. त्याच्यामुळं आम्ही रिटेवाडी उपसा सिंचन योजना एक ग्रामपंचायतमध्ये एक ठराव घेतलेला आहे आज बहिष्कार टाकण्याचा.
मतदानावर बहिष्काराचं एक हत्यार उपसलं गेलेलं आहे. आपलं गाव त्याला म्हणजे सर्व पाठिंबा देईल किंवा म्हणजे किती प्रमाणात यात सहभागी होईल?
मी स्वतः MA B.Ed सुशिक्षित बेकार आहे. मी शेती करतो. या शेतीचं काय दुःख आहे, पाणी नसलं हे मला स्वतःला माहिती आहे. त्यामुळं गावाच्या विकासासाठी राजकारणाचा सर्व जनता एकत्र येईल अशी आम्हाला आशा आहे.
बरं, म्हणजे या ठिकाणी राजकारण होणार नाही, विरोध नाही होणार.
नाही होणार, सरांच्या विकासासाठी ना. प्रत्येकाचा रोजीरोटीचा प्रश्न आहे. आज आमच्या हजारो तरुण हमाली करतात पुण्याला, आणि जर आम्हाला पाणी मिळालं तर आज आमचं गाव सुजलम सुफलम होईल.
करमाळा तालुक्यातला पहिला टँकर म्हटलं चालू जर होतोय तर ते फक्त पहिला रायगावमध्ये सुरू होतो.
अहो सर, आम्हाला आतापासूनच पाण्याची मोठी समस्या आहे.
दुष्काळाची झळा पहिल्यांदा इथून रायगावमधून सुरुवात तालुक्याला.
एवढा मोठा शिवार आहे, फक्त पाण्यासाठी आम्हाला इथं काय सुविधा नाही. पाण्यासाठी प्रत्येकाने आम्हाला सहकार्य केलं पाहिजे ही अपेक्षा आहे.
मग आता सध्या इथं पाण्याचा प्रश्न कसा मिटवला जातो?
आता पाण्याचा प्रश्न सध्या भागतंय, पण टँकरची मंजुरी दिली या. काल अधिकारी येऊन पाहणी केली आमची. बोर विहीर ह्याच्यावर सध्या भागतंय थोडं थोडं, पण 10 दिवसाला पाणी सोडावं लागतंय आम्हाला. कसं भागवायचं?
या ठिकाणी म्हणजे पाण्यावरच जास्त पैसा खर्च होतोय असंही सांगण्यात आलं.
बरोबर आहे ना, पण तरी बी उपयोग होत नाही हो. किती बोर घेतले तरी कोरडे जाते. ते विहीर, आता विहिरीचं काम दिलं करायला, त्याला पण पाणी लागत नाही. त्याच्यामुळे पाण्याची खूप मोठी समस्या आहे. आतापासून जून जुलैपर्यंत आम्हाला किती मोठा संघर्ष करावा लागतो पाण्यासाठी. 5 महिने सोपं नाही. आणि पाण्याशिवाय सकाळी उठल्याशिवाय कोणती सुविधा करता येत नाही. पाणी खूप महत्त्वाचा विषय आहे.
म्हणजे उजनीचा इथं काहीच म्हणजे काहीच लाभच होत नाही.
नाही, अजिबात नाही, काहीच नाही, लाभच नाही ना. रेटेवाले झालं तर फायदा आहे.
आज रस्ता रुंदीकरण जर झालं आणि डांबरीच्या आतमध्ये जर पाईपलाईन गेली तर आज आपण शेतकरी 3 इंची पाईपलाईन खोदायची म्हणलं तर 2-2 3-3 हजार रुपये लागतात.
मुद्दा काय आहे तो नेमका?
आणि आज ही डांबरीतच जर पाईपलाईन असेल तर ग्रामपंचायतची पाईपलाईन आहे म्हणून कशी बी वापरायची किंवा कसं बी वागायचं म्हणलं जमणार नाही. ही पाईपलाईन निदान शेतकऱ्याच्या हद्दीतनं आली असती तर उद्या आज पाईपलाईन एवढी कोटीने रुपयाची खर्च करून जर गावाला पाणी मिळत नसेल प्यायला तर त्या निदान केलेल्या कार्याचा काय उपयोग आहे? आज माणसांना पाणी प्यायची आज 5 महिने अडचण येणार आहे. 5 महिने पाण्याची अडचण येणार. आज नुसत्या थोडक्या गोष्टीमुळं जर किंवा ह्या कंत्राटी पद्धतीमुळं किंवा ह्या काय आता हे पैसे खाल्ले आहेत का हे आम्हाला माहीत नाही, ही वर शासनाने पाहायचं काय ती. पण आज आमच्या गावाला जर पाणीच नसेल तर आज म्हातारी कोतारी माणसं आहेत, आज तरणी माणसं सगळी पुण्याला कामाला, आमच्या हमाल लोकही आज ह्यांच्या आईवडिलाला पाणी मिळणार नाही. मग काय त्याचा उपयोग आहे ह्या पाईपलाईनीचा? आज नसलेली बरी ना, आज विहिरी खोदलेल्या त्या विहिरींना पाणी नाही, बोर घेतले बोरला पाणी नाही. आज पाईपलाईन 2 कोटीची आणि 10 कोटीची जर केली तरी आम्हाला उपयोग नाही त्या गोष्टीचा. आज जर पाणीच नसेल प्यायला 5-5 महिने माणसाला तर आज माणसांनी हे डोक्यावर हांड घेऊन जायचं कुठवर? 3-3 किलोमीटर जातात माणसं. आज शिगूडसारख्या गावाला बारक्या पाण्याला जावं लागतंय आम्हाला. आज आमचं 5,000 6,000 लोकसंख्येचं गाव आहे, हे लहान मोठं गाव नाही. आज तालुक्यातलं 1 नंबरचं गाव असल्यासारखं आमचं. आम्ही ह्या गावाने एकच ठरवलंय, उद्या भावी काळात एकही इलेक्शन आम्ही असं की एखाद्या साहेबांनी सांगायचं किंवा मंत्र्यांनी सांगायचं किंवा मंत्री जरी आला तरी आम्हाला ह्यात मतदानाची गरज नाही, आम्हाला पाण्याची गरज आहे. पाणी देणार असेल हे उपसा सिंचन, रिटेवाडी उपसा सिंचनचं ह्याचं पाण्याचं जर नियोजन नीट केलं असेल तरच आम्ही 40 गावं उद्या भावी काळात इलेक्शनला तयार राहणार. नाही तर आम्हाला एकानेही सांगायला यायचं नाही, एकाही इलेक्शनला एकाही पुढाऱ्यांनी आम्हाला ह्या हिथं मतदान करायला किंवा आम्ही आमचं काय बरोबर आहे, आम्ही कुठं मतदान द्यायचं आम्ही ठरवू, पण ही इलेक्शनच्या बाबतीत तर कुणीच सांगायचं नाही. आम्ही उद्या आजपासूनच बोर्ड लावणार आहेत, आमच्या गावात येणार नाही एक बी पुढारी सांगणार नाही, मंत्री नको आहे, आमदार नको आहे, खासदार नको आहे, आमच्या गावात यायचं नाही. कारण आम्हालाच आमची सुखसुविधा मिळत नसेल तर तुमची गरज काय आम्हाला यायची इथं?